यशोमंदिर सहकारी पतपेढी पंचवार्षिक निवडणुकीचा जनसेवा पॅनलकडून संगमनेरात नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला असल्याचं हे वृत्त आहे. यशोमंदिराचे भाग्यविधाते सहकाररत्न सहकार महर्षी यशोमंदिराचे शिल्पकार स्वर्गीय सगाजी गंगाराम हुलावळे यांच्या मार्गदर्शनाखाली यशोमंदिर सहकारी पतपेढीचा राज्यभर लौकिक वाढला आहे. हजारो कोटींची उलाढाल या पतसंस्थेने केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जाळे असणारी व तब्बल 75,000हून अधिक सभासद असणारी महाराष्ट्रातील नामवंत पतपेढी म्हणून या यशोमंदिर पतपेढीकडे बघितले जाते. यशोमंदिर पतपेढीची सन 2025 ते 2030च्या पंचवार्षिक निवडणूक पार पडत आहे. 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे. सदर पतपेढीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2025 ते 2030साठी जनसेवा मंडळाच्या पॅनलकडून जोरदार प्रचार सुरू करण्यात आला असून या निवडणूक प्रक्रियेमध्ये जनसेवा पॅनलकडून 17 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे करण्यात आलेले आहेत. काल संगमनेर येथील दत्त मंदिर या ठिकाणी नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. तसेच प्रचार संपर्क कार्यालयाचे देखील या ठिकाणी उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडले. जनसेवा मंडळाकडून यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित संचालक मंडळ निवडणूक सन 2025 ते 2030 संचालक मंडळ निवडणुकीसाठी जनसेवा मंडळाकडून जे उमेदवार उभे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे आवाहन जनसेवा मंडळाचे अधिकृत उमेदवार पांडुरंग रामदास फड, संकेत हुलवळे, दौलतराव गडाख यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
सांगतो.
याप्रसंगी संगमनेर अकोले तालुक्यातील यशोमंदिर सहकारी पतपेढीचे सभासद मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते.
आज आपण या ठिकाणी यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या निवडणुकीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आपल्या संस्थेचे विद्यमान चेअरमन आदरणीय डॉक्टर साहेबांच्या हस्ते संपन्न झालं, असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः जाहीर करतो. मुळात ही संस्था जी आहे ती आपल्या ग्रामीण भागापर्यंत आतापर्यंत कुठेही कोणाला माहीत नसताना प्रथम मी या पॅनलचे, जनसेवा पॅनलचे जे पॅनल करते आहेत, आदर्शवत असे व्यक्तिमत्व डॉक्टर साहेबांचे आपल्या संगमनेर तालुक्यातील ग्रामीण जनतेच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं आणि मतदारांच्या वतीनं आभार मानतो की ही जी पतसंस्था, पतपिढी ही कुठंतरी शहरामध्ये होती, मुंबईमध्ये होती आणि एक आमच्या पांडुशेठ सारख्या ग्रामीण भागातील एक होतकरू माणसाला तुम्ही त्यामध्ये उमेदवारी दिली, त्याबद्दल तुमचं एक प्रकारे आमच्यावरती फार मोठं ऋण आहे डॉक्टर साहेब. कारण हे आम्हाला मुळातच ही कुठं पतसंस्था आहे, कुठं पतपिढी हीच माहीत नव्हती, परंतु तुम्ही जी मुंबईच्या बाहेर हे ग्रामीण भागामध्ये एक आदर्शवत अशा तरुणाला एक उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीचा निश्चित आम्ही इथं जरी पब्लिक कमी दिसत असली तुम्हाला आता, पण तुम्हाला उशीर झाल्यामुळे बरेच माणसं येऊन गेले, त्याचा काही फार परिणाम होणार नाही. आणि एकूण टोटल संगमनेर तालुक्यामध्ये जे 4300 मतदार आहेत आपले, यामधून आम्ही केलेला सर्वे, आम्ही पाहिलेलं सगळं काही मतदारांच्या गाठीभेटी आतापर्यंत घेतलेल्या, त्यानुसार निश्चित आपल्या पॅनलला, जनसेवा पॅनलला मी या सर्व उपस्थितांच्या वतीनं संगमनेर तालुक्यातून निश्चित आघाडी देऊ. पण आम्हाला काही शहरातलं काही माहिती नाही, फक्त आम्हाला काही शहरात यायला लावू नका. कालच ज्यावेळेस उमेदवारी फिक्स झाली त्यावेळेस डॉक्टर साहेब कदाचित आमच्यावर नाराज झाले असतील, कारण तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्यांनी परवाला ज्यावेळेस तिथे उमेदवारी जाहीर केली, आपला उमेदवारच मुंबईला नव्हता. आणि डॉक्टर साहेबांनी किंवा सावंत साहेबांनी यांनी उमेदवार पाहिलेला नव्हता. आजच कदाचित त्यांनी उमेदवार पाहिला असेल का कोण पांडू फडे म्हणून. अशा पद्धतीने त्यांनी बी आपल्यावरती विश्वास किती ठेवायचा आणि त्या विश्वासाला आपण सर्वांनी किती सार्थकता दाखवायची ही सुद्धा महत्वाची बाब आहे. त्यांची जबाबदारी नाही की आपल्याला जर ग्रामीण भागातून एक संचालक त्या पतपेढीमध्ये जर पाठवायचा असेल तर निश्चित त्यांनी पूर्णतः ते जबाबदारी आपल्यावर दिलेली. संगमनेर तालुक्यात जे 4300 मतदार आहेत, पूर्ण तालुक्यामध्ये मतदार आहेत, ते शहरामध्ये किती आहेत, पण त्याच्यापेक्षा बी आपण अगदी संगमनेर तालुक्याचा जो 80 किलोमीटरचा जो टप्पा आहे, हवाई अंतरानुसार इकडून देवकवट्यापासून तर डायरेक्ट गोट्यापर्यंत, या प्रत्येक देवकवट्यामध्ये जे 10 सभासद आहेत तेवढेच पुन्हा अजून गोट्यामध्ये आहेत. पुन्हा अजून तिकडे जे कवटे मलकापूरमध्ये आहेत, चारही कोपऱ्याला संगमनेर तालुक्यामध्ये मतदार आहे.
प्रथमतः गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते, गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते. संगमनेर वासी तरफ से आप सबको हमारा प्यार भरा नमस्ते. प्रथमतः मी डॉक्टर साहेब आणि सावंत साहेब आणि सर्व उमेदवारांची मी जाहीर माफी मागतो की घाटकोपर येथील मुंबईतील कार्यक्रमाला मला पैठणची वारी असल्यामुळं येता आलं नाही, त्याबद्दल मी सर्वांची हात जोडून माफी मागतो. मी पांडुरंग रामदास फड, नांदना तुम्हाला गावचा उपसरपंच, सध्या उपसरपंच आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचा वंजारी समाजाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. महाराष्ट्र राज्याचा संपर्क प्रमुख म्हणून काम करतो. आमच्या बिरोबा दूध संस्थेचे गेली 25 वर्ष संचालक म्हणून काम करतो. हरिभाऊ सांगळे नागरिक सहकारी पतसंस्था निमोण या संस्थेचा मी गेली 15 वर्ष संचालक आणि चेअरमन म्हणून काम बघितलेलं आहे. राजकीय सामाजिक जीवनामध्ये मी गेली 25-30 वर्षापासून बालपणापासून लहानपणापासून काम करतो. जीवनामध्ये समाजसेवेची आवड. माझे आजोबा स्वर्गीय तुकाराम नाना घुगे निमोणगावचे 15 वर्ष सरपंच होते.
लहानपणापासून राजकारणाचं बालकडू मला माझ्या आजोबांपासून मिळालं आणि माझ्या गावातील सर्व माझ्या सहकाऱ्यांनी जीवनामध्ये आजपर्यंतच्या जीवनामध्ये मला भरभरून असं या सर्वांनी परिसरातील तालुक्यातील सर्वांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी मंदिर पतपेढी घाटकोपर मुंबई या संस्थेची उमेदवारी दिल्याबद्दल मी आमच्या सर्व संगमनेर वासियांतर्फे आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आपण दिलेल्या संधीचं मी निश्चितच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आता आमच्या दौलत मामाने सांगितलं की हा जो भाग आहे आमचा महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्हा हा क्षेत्रफळाच्या बाबतीत सर्वात मोठा असा जिल्हा आहे आणि त्यामध्येच संगमनेर तालुकाही खूप मोठ्या प्रमाणात 80-90 किलोमीटर लांबीचा असा आमचा तालुका असून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये 6 तारखेला उच्चांकी असं मतदान आम्ही घडवून आणण्याचा सर्व प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच जनसेवा पॅनलचा विजय हा निश्चित राहील. सर, डॉक्टर साहेबांना ठिकाणी सांगावंच वाटतं, साहेब आम्ही प्रत्येक गावामधून या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही, राजकारणाचं बाळकडू असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आमचा मित्र परिवार हा मोठ्या प्रमाणामध्ये विखुरलेला असल्यामुळं त्या गोष्टीचा निश्चितच आम्हाला यथोचित असा फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपण दिलेल्या संधीचा निश्चितच आम्ही त्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करून बदल करू. आपल्या सर्वांच्या सहकार्याने व संगमनेर तालुक्याच्या सर्व या ठिकाणी सभासद बांधवांच्या सहकार्याने आपण दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये पुढील 5 वर्षाकरता पांडुरंग फड हा आपला माणूस आपल्यासाठी म्हणून 24 तास अविरत आपल्या सेवेसाठी सदैव उपलब्ध राहील अशी मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
पण जन्मापासून घाटकोपरला राहिला होतो. घाटकोपरला पंतनगरमध्ये गौरीशंकरवाडीमध्ये राहतो. तिथे माझा फ्लॅट पण आहे. तिथं मी राजकीय जीवनामध्ये शिवसेनेमध्ये काम करतो. आता म्हणावं लागतं आम्हाला, तो विषय आपल्या आजच्या निवडणुकीचा नाही आहे. शिवसेना उबाठा म्हणावं लागतं, हरकत नाही. शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो 5-6 वर्ष, उपविभाग प्रमुख होतो मी 4 वर्ष. 2014ला घाटकोपर पूर्वला शिवसेना भाजपची ज्यावेळेला युती तुटली त्यावेळेला विधानसभा लढलो, 22-23 हजार मतांनी हरलो. प्रकाश मेहता त्यावेळेला माझे कमीत कमी मागच्या 25 वर्षाचे संबंध संपर्क आहे. पहिलं ऑफिस ज्या वेळेला बिल्डिंग क्रमांक 107 मध्ये होतं, बिल्डिंग क्रमांक 107 मध्ये होतं, आपल्या ग्राउंड फ्लोअरला ऑफिस होतं. आणि त्यानंतर मग आत्ताचं जे ऑफिस आहे महावीरमध्ये तिथे आपण आलो. आमची जी सोसायटी, त्या सोसायटीच्या बरोबर समोरच ते ऑफिस आहे आपल्या यशोमंदिरचं हेड ऑफिस. ज्या वेळेला मी शाखा प्रमुख झालो त्यावेळेला मी SG साहेबांसोबत बसलो होतो. सगळे आम्ही, तर तुम्ही पण बहुतेक SG साहेबच म्हणत असाल, कारण ते प्रोटोकॉल तसं आमच्यामध्ये झालेलं आहे. मी त्यांच्याशी संबंध होते, मी शाखा प्रमुख होतो. मला साहेबांचं आठवतं की चौधरी साहेब मला म्हणाले, SG साहेब, की शिवजयंती असती तुमची, आमच्याकडे तुम्ही काही मदतीला येतच नाही. म्हटलं काही नाही साहेब, शिवजयंती सार्वजनिक उपक्रम होती. त्यांनी समोरून मला बोलले की आमच्या संस्थेतर्फे तुमच्या कार्यक्रमाला काहीतरी आम्ही मदत करतो, काही घेणं नाही देणं नाही, काही विचारलं नाही, सांगितलं नाही. म्हणजे एक सामाजिक वृत्तीचं कसं भान असतं. ही पतपेढी उभी करताना म्हणायला मुंबईची आहे, लक्षात घ्या, ही पतपेढी उभी करताना म्हणायला मुंबईची आहे. ही सगळी मंडळी आपल्या नगर जिल्ह्यातली आहेत, विशेष करून अकोले तालुक्यातली संस्थापक मंडळी सगळी अकोले तालुक्यातली आहेत. हेड ऑफिस मुंबईला झालं, तिचा रोपट्याचा वटवृक्ष झाला तो मुंबईमध्ये झाला. आता संपूर्ण अकोल्यामध्ये किंवा संगमनेरमध्ये वाढ होते. संगमनेरमध्ये आता मी ऐकलं तुमच्या तोंडून, मला वाटतं 4300 सभासद आहेत, म्हणजे चांगली सभासद संख्या आहे. अकोल्याला मला वाटतं 1,500-2,000 सभासद आहेत, 1,500 सभासद. तर अशा मोठ्या संस्थेचं निवडणूक लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये जनसेवा पॅनलमधनं जी लोकं उभी आहेत त्यांना का निवडून द्यायचं हे आपल्या पहिले लक्षात आलं पाहिजे. यांनाच का निवडून द्यायचं? कारण ही मंडळी मागच्या पंचवार्षिकमध्ये संस्थेमध्ये डायरेक्टर म्हणून संचालक बॉडीमध्ये होती. यांचं कामकाज कसं होतं, जी मंडळी जवळपास आहेत, पतपेढीच्या कार्यक्रमामध्ये ऍक्टिव्ह आहेत, ज्यांना पतपेढीचं काम माहिती आहे, यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये ह्या मंडळींनी काय काय काम केलं, काय काय सुधारणा केल्यात, पतपेढी संस्था वाढवण्यासाठी काय चांगल्या गोष्टी केल्यात, काय चांगल्या गोष्टी घडल्यात, हे आपल्याला मतदाराला सांगायचं. कोणताही मतदार असो, मग तो ठेवीदार असो किंवा कर्जदार असो, त्याला काय वाटतं की माझे पैसे सेफ कसे असावे, सेफ कसे राहतील. आणि ते कधी कळणार? त्याला जर कळलं की चांगली माणसं आहेत आणि चांगली माणसांना निवडून दिलं तर तुमचे पैसे अजून सेफ राहतील.
सुंदर लोक आहेत, आपळे साहेब आहेत. एक जाणवलं की आपण तर अशी अजून एक पतसंस्था आहे जी 300 कोटीवर आहे. मग आमच्या डोक्यात थोडा प्रकाश पडला की आपण शहरी भागामधले तर सगळे घेतो, ग्रामीण भागामध्ये अकोले तालुका असो, संगमनेर असो, जे सहकाराची जननी आहे, या ग्रामीण भागातूनही काही नेतृत्व उभं राहायला पाहिजे का? कारण की माझी अपेक्षा आहे भविष्यामध्ये 100-100 कोटीचा व्यवसाय संगमनेर शाखेने आणि अकोले शाखेने दिला पाहिजे. त्या हिशोबाने आमचे प्रयत्न आहेत. सभासदांना साहेब, मागच्या वर्षी आम्ही 10% लाभांश वाढला. हा एकत्रित जो आपल्याला फायदा झाला होता हा 13.5 कोटींचा नफा होता. त्याच्यातून आपण 10% डिव्हिडंड वाटप केलं होतं. यावेळी माझा तो प्रयत्न होता की हे 10चे 12 व्हावे म्हणून बिनविरोधाचं आम्ही प्रयत्न सुरू केले होते की 1 कोटी सभासदांचे वाचतील. पण समोरच्या काही लोकांनी तो प्रयत्न यशस्वी होऊ नाही दिला, त्यांनी त्यांचं पॅनल डिक्लेअर केलं. मग सभासदांच्या मागणीतून एक मोठी मिटिंग झाली घाटकोपरला. सभासद मोठ्या संख्येने आले, 500 लोकांच्या मागणीने साहेब तिथे वर्गणी काढली गेली. आता असं नाहीये की आमच्या याच्यात कोण आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही असं नाहीये. कोण आर्किटेक्ट आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, ऍडव्होकेट आहेत, कॉर्पोरेट क्षेत्रातले आहेत. तरी सभासदांनी या मागणी केली की तुम्ही सगळे उभे राहा, कारण की तुम्ही सगळ्यांकडे SG Hulawale साहेबांचा वारसा आहे. ज्या माणसाने कुटुंब बघितलं नाही, काही नाही बघितले, पण जनसेवा पॅनलच्या माध्यमातून आज हा जो एकत्रित व्यवसाय हा 600 कोटीपर्यंत वाढवला. मग सभासदांच्या मागणीने हे सभासदांचं पॅनल जे तयार झालं जनसेवा, त्याला आम्ही नाव दिलं. हे SG Hulawale साहेबांनीच नाव दिलेलं. आणि आम्हाला आमचं पुढचं उद्दिष्ट की 5 ते 6 वर्षामध्ये 1000 कोटीपर्यंत पोहोचायचंय. का आपण पोहोचू नये? आपण महाराष्ट्रभर आहे, का पोहोचू नये? मग त्याची सुरुवात कुठून तरी आम्ही अकोले तालुका आहे, परत संगमनेर तालुका आहे, आज देवकर साहेबही बसले, आम्ही बोललो अकोले तालुक्यातून एखादं द्या नेतृत्व. आज आम्ही संगमनेर तालुक्यातून एक नेतृत्व ग्रामीण भागातून उभं झाले साहेब, आणि ही चांगली गोष्ट आहे. आता तुमचं सगळ्यांचं हे की जनसेवा पॅनललाही निवडून द्या आणि एकत्रितपणे ही शाखा ही 100 कोटीवर कशी जाईल हाही प्रयत्न बघा. आणि आम्ही नक्कीच खूप नव्या नव्या योजना आम्ही आणत आहोत सहकारी तत्वावर. आपण पतसंस्था आणि शेती आणि वेगवेगळ्या प्रकारचे सहकारी उद्योग यांची सांगड घालता येते हे आजपर्यंत खूप कमी लोकांना माहित आहे. तर त्या गोष्टी आपण सर्व सभासदांसाठी आणणार आहोत. फायदा हा सभासदांचाच असणार, लाभांश रूपाने असू दे, छोट्या छोट्या कर्जांच्या रूपाने असू दे, आणि फक्त सरळ व्याज, महाराष्ट्रभर फक्त कर्जावर सरळ व्याज घेणारी एकमेव पतसंस्था आहे यशोमंदिर. दुसरे सगळे चक्रवाढ व्याज घेत असेल, बरोबर. तर ही संस्था टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. आमचं 1000 कोटींचं उद्दिष्ट आहे, म्हणून आम्ही आज ग्रामीण भागातनं फड साहेबांसारखे आम्ही कार्यकर्ते देतोय की बाबा एकच फक्त शाखा संगमनेरची ही 100 कोटीपर्यंत पोहोचावी. कारण की आम्ही बसलोय शहरात, मी आहे अकोल्याचा, इकडे सावंत साहेब एक उमेदवार आहेत, ते आहेत संगमनेरचे, म्हणजे असं आहे. पण ग्रामीण भागातून का नेतृत्व उभं राहायला नको का? कारण की तुमचं सगळ्यांचं ही हा खूप मोठा वाटा आहे यशोमंदिर घडवण्यामध्ये. तर याची सुरुवात आम्ही यावेळी केलेली आहे आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. 26 तारखेला आपल्याला चिन्ह मिळणार आहे. जनसेवा पॅनल SG Hulawale साहेबांचं हे नाव आपलं फिक्स झालेलं आहे. 26 तारखेला चिन्ह मिळेल, त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा येऊ आणि पुन्हा एकदा आपण बसू आणि त्याप्रमाणे चर्चा होईल. आता मतदारांची यादी देतोय, भरघोस मतांनी या पॅनलला निवडून द्या आणि 1000 कोटीपर्यंत यशोमंदिर पोहोचवा. याचा फायदा तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. हे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. भोजदरी गावातर्फे आहेत, हे आपले एक उमेदवार आहे, व्हाईस चेअरमन आहेत आत्ताच्या याच्यामध्ये आहे,
संगमनेर तालुक्यातलेच आहे.
हे संगमनेर तालुक्यातलेच आहेत. चंद्रकांत हुलावळे साहेब हे आर्किटेक्ट आहेत, हे पण आपले एक उमेदवार आहेत. शिवाजी आरोटे ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र आहेत, ज्येष्ठ संचालक आहेत, वय वर्ष 32, म्हणजे जसं उलोळे साहेब आणि हे सगळे संस्थापक सदस्य आहेत, हे सगळे जुने सगळ्यात म्हणजे वटवृक्ष आहे सगळे असं.
सभासद क्रमांक 32 फाउंडेशनचे.
त्याच्यानंतर संभाजी शिंगोटे आहेत आपल्यामध्ये, बदगी गावातून आहेत.
नमस्कार. बदगी गावातून संभाजी शिंगोटे, स्वर्गीय उळवळे साहेब यांच्या स्मृतीला.
यशोमंदिरचा
ऋषींचा आशीर्वाद घेऊन अकोल्यामध्ये आम्ही तिथे नारळ वाढवला. त्याच्यात तिथे देवकर साहेब आणि बरीच मंडळींनी जे तिथे आपलं नेटवर्क तयार केले आणि मागच्या वेळी अकोलेकरांनी 47% मतदान घडून आणलेलं आणि त्यातलं 45% मतदान आपल्या पॅनलला झालं होतं. यावर्षी त्यांनी 70%ची ग्वाही दिली आणि हीच अपेक्षा मी संगमनेर तालुक्यातल्या मतदारांकडून करतो. आणि कारण 4,500 मतदान आपल्या इथं आहे, साधारण 2,500 तरी मतदान व्हावं ही अपेक्षा ठेवतो. कारण हा पल्ला
अकोल्याचे पटपट आहे.
अकोलेकरांनी जी आम्हाला ग्वाही दिली तीच अपेक्षा संगमनेरकरांकडे करून आम्ही आज आपली सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण पुढील काळात देखील असं सहकार्य आम्हाला द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.